नमस्कार, आम्ही आलोय बघा रानात. हे बघा, इकडं उंच वावर आहे आमचं. इथे आहे ना कांदा आहे आमचा. जानू पण आलेली माझ्यासोबत, कारण की एकटीला यायची लई भीती वाटते. इकडे एक वाघ, दोन तीन वाघ आहे बघा, एक ना अर्धा, दोन तीन आहे. त्याच्यामुळे भीती वाटते एकटीला यायची. ते पण आलेले आहेत, ते आले पुढं गाडीवर. चला, तुम्हाला ना वावरात गेल्यावर भेटते.
मला घेऊन आली.
का हो, आम्हाला सोडून आले तिकडे एकट्यांना?
इथून रस्ता आहे का धड? तुम्हाला आणल्या मी बी पडलो असतो.
आणि आमचा रस्ताच नाही, थोडं वर यावं लागतं डोंगरावर बघा.
मग काय तर.
त्याच्यामुळे.
रोप टाकल्यापासून रोज पाऊस येतोय, रोप जरा पातळ उगले.
हा ना, रोज सारखा सारखा पाऊस आहे बरं का. त्याच्यामुळे रोप इतकं पातळ उगलंय ना.
पातळच उगले. 7 किलो रोप टाकले, 7.
7 किलो?
हा.
बापरे बाप.
गावरान कांद्याचं 7 किलो टाकले आणि इकडचा कांदा एक महिन्याचा झालाय आता.
हां.
त्याला फवारी घ्यायची, पण अजून पाऊस सांगितलाय 2 दिवस म्हणून थांबले.
सारखा पाऊस, सारखा पाऊस.
रोज पाऊस.
होय, त्या दिवशी तुम्हाला वाघ दिसला होता कोणच्या लिंबाच्या झाडाखाली?
तर काय इकडे पुढं लिंबाचं झाड आहे का, तिथं बसला होता.
आणि तुम्ही काय इथं पाणी आले ते?
मी इथं पाणी धरत होतो ना रोपाला त्या दिवशी पहिल्या दिवशी.
हां.
तिथं बसला होता झाडाखाली.
बघा किती भीती आहे बघा इथं शेतकऱ्यांना.
खेळ ती गाडी.
होय, शेतकऱ्याला आपण तो व्हिडिओ टाकला होता बघा, न्याय कोण देणार म्हणून.
काय ते खताच्या गोणीचं काय?
हा, 2.2 वर मिलियनवर गेलता. आपल्याला चांगल्या कमेंट भरपूर आल्या बरं का आम्हाला, पण ना काही आहेत असे, मला वाटतं ते शेतकरी नसतील बरं का, त्यांना एक तर ते व्यापारी वगैरे असतील, नाही तर हरामचा पैसा भेटत असेल, असे असतील. त्यांनी आपल्याला इतकं
असते ते, एवढं लक्ष द्यायचं असतं का त्यांच्याकडे?
वाईट कमेंट केल्यात आम्हाला. पण हां
आणि त्यांना एक सांगणं आहे आपलं की तुम्हाला काय कांदा खायचा आहे, एक महिना तुम्हाला चान्स आहे अजून 15-20 दिवस.
हां
आता परत कांदा महाग झाला तर शेतकऱ्याच्या नावाने बोंबलणं बंद करा.
हा, परत काय म्हणता, आम्ही आमचा टाकला होता की 2 रुपये किलोनी कांदा गेला आमचा, तर बाप रे बाप काय कमेंट, शेती कशाला करता, कांदा कशाला लावता, मग काय करायचं शेतकऱ्यांनी? अरे आम्ही जर शेती नाही केली तर तुम्ही काय खाता? लय वाईट वाईट आहे, घाण घाण बोलायला.
आणि बाजारात जाऊन इका म्हणतात, बाजारात जाऊन इका.
हा, बाजारात जायचं म्हणजे
आम्ही एक तास जरी कुठे गेलं का आमचं कुत्रं सुद्धा उपाशी असतं घरी.
हा,
आम्ही आल्याशिवाय ते अन्न खात नाही घरी.
म्हणून आम्हाला कांदा द्यावा लागतो व्यापाऱ्याला. म्हणून तर तुम्ही डायरेक्ट म्हणता की कांदाच लावू नका. प्रत्येक शेतकऱ्याने जर ठरवलं ना, एक म्हणतात ना एकजुटीने आले ना, तर ना तुमचं खायचं इतकं वांद होईल ना. आम्ही शेतकरी काय, आम्ही कशी बी जगू, कारण की आम्ही शेती करू, आमच्याकडे कष्ट करायची धमक आहे. तुम्ही काय करता आणि काय खाता? एवढं बोलावं शेतकऱ्याला तुम्हाला तो व्हिडिओ टाकला म्हणून एवढं वाईट वाटलं हायच
पण त्यात चांगले पण लोक आहे कमेंट करणारे, ते असतातच तसे.
नाही. चांगले आहेत ना, जवळजवळ 90-95% तर चांगलेच आहेत, कारण की त्यांना माहिती आहे, शेतकऱ्याची जाणीव आहे. त्याच्यात काही शेतकरी आहे, त्याच्यामुळे त्यांना कळतं. पण ही 5-6% जी आहेत ना, मला वाटतं ती एकतर शेतकऱ्याच्या पोटची नसते आणि शेतकऱ्याची नसत्यानच, कारण की ना.
जाऊ दे, कशाला आपण लय बोलायचं त्यांना. ती काय एवढी लय शहाणी आहेत म्हणून त्यांनी आपल्याला कमेंट केल्यात. असे फालतू लोकांकडे लक्ष द्यायचं नाही.
आपलं आपण करीत राहायचं.
त्या कमेंटवर एक दिवस व्हिडिओ बनवणार आहे मी. मग हां, मग तुम्हाला सांगा, चांगल्या कमेंटवर पण बनवणार आहे आणि ह्या ज्या अशा फालतू कमेंट केल्यात ना आम्हाला त्याच्यावर पण.
बनवू बनवू, नक्कीच बनवू.